मित्रांनो, आपल्या देशात लोकसंख्येच्या प्रमाणात नोकरीच्या संधी तुलनेने कमी असतात. गव्हर्नमेंट जॉबचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणीही भरपूर कॉम्पिटिशन वाढले आहे. त्यामुळे सध्याच्या काळात अशा गव्हर्नमेंट एक्झामची डिफिकल्टी लेव्हल पण खूप जास्त झाली आहे. एक ॲव्हरेज स्टुडंट भरपूर मेहनत करूनही यशस्वी होत नाही. मग प्रायव्हेट सेक्टर जॉब हा एकच पर्याय उरतो. पण बऱ्याच वेळा अशा जॉब्समध्येही मेहनतीला साजेसा मोबदला मिळत नाही. पण त्याऐवजी जर तरुणांनी स्वयंरोजगाराचा मार्ग अवलंबला तर त्यांची बेरोजगारी तर नाहीशी होईलच, शिवाय अजून एक दोन बेरोजगारांना त्यांच्यामार्फत रोजगार उपलब्ध होऊ शकतो. स्वयंरोजगार म्हणजे स्वतःचा एखादा छोटासा व्यवसाय सुरू करणे. पण तुमच्याकडे जर व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल नसेल तर अजिबात काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी केंद्र सरकारची एक जबरदस्त योजना घेऊन आले आहे. त्या अंतर्गत तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यासाठी 50,000 रुपये उपलब्ध करून दिले जातील. आहे ना छान योजना? चला तर ही योजना काय आहे आणि तिचा फायदा कसा घ्यावा ते पाहूयात. मित्रांनो, रस्त्यावर किरकोळ विक्री करणाऱ्या फेरीवाल्यांना त्यांच्या व्यवसायानुरूप कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारने PM स्वनिधि योजना सुरू केली आहे. विशेष म्हणजे हे कर्ज मिळवण्यासाठी लाभार्थीला काहीही तारण ठेवण्याची गरज नसते. या योजनेअंतर्गत रोड साईड किरकोळ विक्रेत्यांना कोणत्याही तारणाशिवाय कर्ज उपलब्ध करून दिले जाते. ही योजना जून 2020मध्ये कोरोना महामारीच्या वेळी सुरू करण्यात आली होती. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट रस्त्यावर आणि हातगाडीवर व्यवसाय करणाऱ्या छोट्या व्यापाऱ्यांना आर्थिक सक्षम बनवणे हे आहे. मित्रांनो, PM स्वनिधि योजनेअंतर्गत लाभार्थीला पहिल्या वेळेला 10,000 रुपये विनातारण कर्ज मिळते. जर त्याने ते कर्ज वेळेत पूर्ण केले तर तो दुसऱ्यांदा या योजनेअंतर्गत 20,000 रुपये कर्ज घेऊ शकतो. त्याचप्रमाणे तिसऱ्यांदा तो 50,000 रुपयांच्या कर्जासाठी पात्र ठरू शकतो. रस्त्यावरील विक्रेते ज्यांच्याकडे वेंडिंग प्रमाणपत्र किंवा ओळखपत्र आहे ते या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहेत. न्हाईची दुकाने, पानटपरी, लॉन्ड्रीची दुकाने, भाजी विक्रेते, फळ विक्रेते, ready to eat street food, चहा विक्रेते, ब्रेड पकोडे इत्यादी विकणारे, कपडे विकणारे, पुस्तके स्टेशनरी विक्रेते या प्रकारचे व्यावसायिक या योजनेसाठी पात्र आहेत. PM स्वनिधि योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तुम्ही PM स्वनिधीच्या अधिकृत वेबसाईट pmsvanidhi.mohua.gov.in वर नोंदणी करू शकतात. याशिवाय PM Svanidhi mobile application download करूनही तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करता येईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.